लक्षात घ्या, बाप कसा असतो. मला ते गीत खूप आवडतं. ओरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हासू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धाप र. लय अवघड हाय गड्या उमगाया बाप र, उमगाया बाप र. मुकी मुकी माया त्याची मुकी घालमेल, लेकराच्या पायी उभा जन्म उधळेल. आधाराचा वड जणू वाकल आभाळ, त्याच्या इन पाचोळा जीन रानो माळ, जीन रानो माळ. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धाप र. लय आवघड हाय गड्या उमगाया बाप र, उमगाया बाप र. म्हणून त्या बापालाही विसरू नका. तळहाताचा पाळणा केला, नेत्राचे दिवे केले, धुतलं पुसलं, लहानाचं मोठं केलं ते लेकरू आणि परक्याच्या घरी दिलं. सांगा, काय त्या बापाची मनाची अवस्था असेल, काय अवस्था असेल, लक्षात घ्या. तुकोबाराय सांगतात ना, कन्या सासुऱ्याशी जाई. पंढरीला येताना पहा तुम्ही, वारकऱ्याची पावलं झपझप पडतात. का? माहेराला जायचंय. पण एकदा का इथे आले आणि मागे फिरले, कन्या सासुऱ्याशी जाई, मागे परतोनी पाही, तैसे झाले माझ्या जीवा, केव्हा भेटशी केशवा. लक्षात घ्या. नामदेवराय तर म्हणतात, नामा म्हणी केशव राजा, केला नियम चालवी माझा. ही परंपरा आम्हाला आता मोडायची नाहीये, ही अशी चालू राहावी, ही संतांनी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केली. म्हणून जीवनात बापही महत्वाचा असतो. विठ्ठला.